सिव्हिल इंजिनिअरमधून आपल्याकडे टेक्निकल स्किल्स भरपूर असतात. आपण स्ट्रक्चर डिझाईन करू शकतो, प्लॅनिंग करू शकतो, साईट मॅनेजमेंट पण करू शकतो, पण एका ठिकाणी आपण कमी पडतो आणि ते म्हणजे Client Management. चांगलं काम करूनही योग्य किंमत न मिळणं, सततच्या बदलावांना समोर जाणं आणि पेमेंटसाठी तगावा लावावा लागणं. या चक्रातून बाहेर पडायचं का? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण या पाच स्ट्रॅटेजीज पाहणार आहोत ज्या तुम्हाला एका सामान्य इंजिनियरमधून एका रिस्पेक्टेड कन्सल्टंटमध्ये बदलतील. तर हा आहे तुमचा सिव्हिल इंजिनिअर सर्व्हायवल गाईड. चला तर मग एक एक करून ही पाच सिक्रेट्स उघडूया. नमस्कार मित्रांनो, तुम्ही एक सिव्हिल इंजिनिअर आहात आणि दिवस रात्र मेहनत करूनही योग्य मोबदला मिळत नाहीये, काम मिळवण्यासाठी धडपड करावी लागते आणि ग्राहक आपला फक्त वापर करून घेतोय असं वाटतंय का? आजचा ग्राहक चोखंदळ आहे, योग्य मोबदला मिळत नाही, तुमचा फक्त वापर होतोय. थांबा, तुम्ही एकटे नाही आहात. आज महाराष्ट्रातील जवळपास बावन्न टक्के इंजिनियर याच परिस्थितीमधून जात आहे. पण आता रडत बसण्याची गरज नाही, तर लढण्याची वेळ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच समस्येवर बोलणार आहोत आणि असे ठोस पाच पर्याय पाहणार आहोत जे तुम्हाला केवळ टिकून राहायला नाही तर ग्राहकांवर वरचढ व्हायला मदत करतील. म्हणजेच तुमची ब्रँड व्हॅल्यू कशी वाढवायची आणि व्यवसायात एक लीडर कसं बनायचं हे शिकवतील. चला मग सुरू करूया. नेमकी समस्या काय आहे? सगळ्यात आधी आपण वास्तुस्थिती स्वीकारायला हवी. तुम्हीच दिलेली आकडेवारी धक्कादायक पण खरी आहे. पाच टक्के उत्तम घरची परिस्थिती, दहा टक्के पार्टनरशिपमध्ये यशस्वी, पाच टक्के बिल्डर बनले, उर्वरित ब्रोकरशिप करतायत, नोकरी करतायत, व्हॅल्युअर किंवा काही जण तर व्यसनाधीन झाले आणि बाकीचे बावन्न टक्के इंजिनियर्स सत्त्याण्णव टक्के प्रस्थापित पद्धतींवर अवलंबून आहे, जिथे स्पर्धा प्रचंड आहे, बदनामी पटकन होते आणि पैसा बिलकुल मिळत नाही. महागाईच्या या काळात हे सगळं खूप निराशाजनक आहे. आपण हे का होऊ देतोय? कारण आपण अजूनही जुन्याच पद्धतीने काम करतोय. आपण एकटे लढलो, पण आता या चक्रातून बाहेर पडण्याची वेळ आलेली आहे. ही वेळ आहे विचार करण्याची आणि पुढच्या पिढीसाठी एक उत्तम आदर्श निर्माण करण्याची. तर पाच प्रभावी उपाय, फाईव्ह सोल्युशन. चला आता या पाच उपायांबद्दल बोलूया जे आपलं भविष्य बदलू शकतात. ग्राहकांवर वरचढ होणे म्हणजे त्याला कमी लेखणे नाही, तर स्वतःला इतकं व्हॅल्युएबल बनवणे की ग्राहक तुमच्याशिवाय कामाचा विचार करू शकणार नाही. तर आता बघू आपण आपला उपाय नंबर एक, स्पेशलायझेशन. सगळं काही करण्याऐवजी एका तज्ज्ञ बना, निश डाऊन. उपाय नंबर एक, स्पेशलायझेशन म्हणजे काय? एक जनरल सिव्हिल इंजिनिअर बनू नका, एका विशिष्ट क्षेत्रातले मास्टर बना. उदाहरणार्थ ग्रीन बिल्डिंग कन्सल्टंट. आजकाल पर्यावरणपूरक घरांची मागणी वाढत आहे. स्ट्रक्चरल ऑडिट एक्सपर्ट, जुन्या इमारतींच्या ऑडिटसाठी मोठी मागणी आहे. वॉटरप्रूफिंग स्पेशालिस्ट ही एक काळाची व कायमस्वरूपी समस्या आहे आणि यात चांगला पैसा आहे. रेस्टोरेशन इंजिनियर, जुन्या वास्तू किंवा घरांना नवीन रूप देण्याचे काम. जेव्हा तुम्ही स्पेशालिस्ट बनता तेव्हा तुम्हाला तुमची स्पर्धा कमी करता येते आणि तुम्ही तुमची फी, तुमचा नफा जास्त घेऊ शकता.
दुसरा उपाय आहे तंत्रज्ञानाची साथ. बिलकुल सरळ तुम्ही एक स्मार्ट व्यक्ती, एक स्मार्ट इंजिनियर बना. तंत्रज्ञानाचा वापर करा. ऑटोकॅडच्या पुढे जग गेलंय. आज BIM, building information modelling, three D visualization, drone survey, project management software यांसारख्या गोष्टी शिका. जेव्हा तुम्ही ग्राहकाला त्याच्या घरचं थ्री डी मॉडेल किंवा व्हर्च्युअल टूर दाखवता तेव्हा तो इम्प्रेस होतो. त्यामुळे कामात अचूकता येते, वेळ वाचतो आणि तुम्ही इतरांपेक्षा वेगळे ठरता. उपाय नंबर तीन, स्वतःचा ब्रँड तयार. एकदम स्पष्ट आणि सरळ आहे. तुमचं ऑफिस आहे पण तुमची ओळख आहे का? स्वतःची एक प्रोफेशनल लाईफ बनवा. साम दाम दंड भेद समजून प्रोफेशनल पद्धतीने वागा. प्रॉफिट मिळणाऱ्या प्रोजेक्ट्समध्ये काम करा. आर्थिक व्यवहार नीट असलेल्या क्लायंटचेच काम करा. लवकरच तुमचे ब्रँड बने. लक्षात ठेवा, मोठा पैसा मोठे काम म्हणजे मोठा ब्रँड. उपाय नंबर चार, स्पर्धा नाही सहयोग करा. Collaboration over competition. एकत्र या आणि मोठे व्हा. आपल्या संघटनेचा खरा वापर आता करायचा आहे. एकट्याने छोटे काम करण्यापेक्षा पाच ते दहा इंजिनियर्सनी एकत्र येऊन एक ग्रुप बनवा. एक रो हाऊसेस प्रोजेक्ट किंवा एक अपार्टमेंट प्रोजेक्ट आपण करू शकतो. एकाने डिझाईन सांभाळावी, दुसऱ्याने स्ट्रक्चरल, तिसऱ्याने लीगल काम आणि चौथ्याने मार्केटिंग. यामुळे जोखीम विभागली जाते आणि नफा वाढतो. एकी हेच बळ आहे. त्या बावन्न टक्के लोकांनी एकत्र येऊन एक मोठी शक्ती बनायला हवं. उपाय नंबर पाच, व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस द्या. Offer value added services. फक्त बांधकाम करू नका, विश्वास विका. ग्राहक फक्त बांधकाम नाही तर मन शांती विकत घेत असतो. तुम्ही त्याला काय जास्त देऊ शकता? One stop solution, design, planning, बांधकाम, मटेरियल खरेदी आणि अगदी इंटेरियरपर्यंत सगळं काही तुम्ही सांभाळा. प्रोजेक्ट रिपोर्ट, प्रत्येक आठवड्याला कामाच्या प्रगतीचा अहवाल फोटो आणि व्हिडिओ सोबत ग्राहकाला पाठवा. बांधकामानंतरची सेवा, आफ्टर सेल सर्व्हिस, एक पर्टिक्युलर ठराविक वेळेसाठी मोफत मेंटेनन्स सर्व्हिस द्या जे तुम्हाला अफोर्डेबल असेल. आणि जेव्हा तुम्ही एवढं सगळं देता तेव्हा ग्राहक आनंदाने जास्त पैसा आणि इतरांना तुमचं नाव सुद्धा सुचवतो. हाच खरा वरचढ होण्याचा मार्ग आहे जो मी तुम्हाला आधी सांगितलं. सारांश आणि कॉल टू ॲक्शन. तर मित्रांनो, आज आपण पाच मार्ग पाहिले. एक स्पेशलायझेशन, दोन तंत्रज्ञानाचा वापर, तीन स्वतःचा ब्रँड बनवणे, चार एकत्र येऊन काम करणे, पाच व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस. आता फक्त व्हिडिओ पाहून काही होणार नाही, कृती करावी लागेल. आपल्या संघटनेच्या पुढच्या मीटिंगमध्ये हे मुद्दे आपल्याला मांडायचे आहे. आपल्या मित्र इंजिनियर सोबत चर्चा करायची आहे. स्वतःला विचारायचं आहे, मी यापैकी कोणती गोष्ट उद्यापासून आजपासून करू शकतो. उद्या कधीच येत नाही, आज सुरुवात करायची आहे. तुमच्या मनात यावर काय विचार आहेत? तुम्हाला अजून काही पर्याय सुचत असतील तर मला सांगा, कमेंट्स करा. आपण सगळे मिळून यावर एक मोठी चर्चा करू, एक मीटिंग घेऊ किंवा या व्हिडिओला तुम्ही रिप्लाय देऊ शकता.
लक्षात ठेवा, काळ बदललेला आहे आणि आपल्यालाही बदलायला हवं. जुन्या पद्धतीनं चिकटून राहून आपण फक्त संघर्ष करत राहू, गरीब बनत राहू. पण जर आपण नवीन विचार, नवीन तंत्रज्ञान आणि एकजुटीनं काम केलं तर आपलं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त इंजिनियर मित्रांपर्यंत पोहोचवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण मिळून या व्यवसायाला एक नवी उंची देणार आहोत. तुमचं भविष्य तुमच्याच हाती आहे. व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल मी Pawan Fande आपला सहकारी आभारी आहे. तर चला भेटूया येणाऱ्या नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.